सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय चौदावा, श्लोक अकरा ते पंधरा आणि ओवी क्रमांक दोनशे चार पासून आता सुरुवात करूयात. श्लोक अकरावा. सर्वद्वारेषु देहेऽस्मिन् प्रकाश उपजायते ज्ञानं यदा तदा विद्याद् विवृद्धं सत्त्वमित्युत. श्लोक बारावा. लोभः प्रवृत्तिरारम्भः कर्मणामशमस्पृहा रजस्येतानि जायन्ते विवृद्धे भरतर्षभ. श्लोक तेरावा. अप्रकाशो प्रवृत्तिश्च प्रमादो मोह एव च तमस्येतानि जायन्ते विवृद्धे कुरु नंदन. श्लोक चौदावा. यदा सत्त्वे प्रवृद्धे तु प्रलयं याति देहभृत् तदोत्तमविदाल्लोकान् अमलान् प्रतिपद्यते. श्लोक पंधरावा. रजसि प्रलयं गत्वा कर्मसंगिषु जायते तथा प्रलीनस्तमसी मूढयोनिषु जायते. अर्थात ज्यावेळी या देहात श्रोत्रादी सर्व ज्ञानसाधनांच्या निमित्ताने प्रकाश म्हणजे ज्ञान उत्पन्न होते त्यावेळी सत्वही वृद्धी पावली आहे असे जाणावे. हे भरतश्रेष्ठा अर्जुना, रजोगुणाची अतिशय वृद्धी झाली असता लोभ, प्रवृत्ती, कर्माचा आरंभ, अशांती, इच्छा, तृष्णा ही चिन्हे उत्पन्न होतात. हे कुरुवंशजा, तमोगुण विशेष करून वाढला असता अविवेक, अज्ञान व प्रवृत्तीचा अभाव, अनवधान व मोह ही चिन्हे होतात. परंतु जेव्हा सत्वगुणाची अतिशय वृद्धी झाली असता देहधारण करणारा आत्मा प्रलयास प्राप्त होतो म्हणजे मरतो, तेव्हा हिरण्यगर्भादिकांच्या तत्वाला जाणणाऱ्या लोकांच्या निर्मल शुद्ध लोकास तो प्राप्त होतो. रजोगुणात प्रलयाला प्राप्त होऊन म्हणजे रजोगुण वाढला असता जो मरतो तो कर्मामध्ये आसक्ती ठेवणाऱ्या मनुष्यांमध्ये उत्पन्न होतो. त्याचप्रमाणे तमोगुणात प्रलीन झालेला तमोगुण वृद्धी पावला असता म्हणजे मरण पावला असता मरण पावलेला पश्यादी मूढयोनीमध्ये उत्पन्न होतो. पै रजतम विजये सत्वगा देही इये वाढता चिन्हे तिये ऐसी होसी. हे पहा, रज व तम या गुणांना जिंकून जेव्हा सत्वगुण या देहात वाढतो तेव्हा जी लक्षणे होतात ती अशी. जे प्रज्ञान तुलीकडे न समाती बाहेरी ओसंडे वसंती पद्मखंडे द्रुती जैसी. वसंत ऋतूमध्ये कमले फुलल्यावर त्यांचा वास जसा चहूकडे पसरतो त्याप्रमाणे ज्ञान हे अंतर्यामी ओतप्रोत भरून बाहेर निघते. सर्वेंद्रियांच्या अंगणी विवेक करी राबणी साचची करचरणी होती डोळे. सर्व इंद्रियांमध्ये विचार असतो व खरोखर हातापायांनाही डोळे येतात. सत्कर्म कोणते व दुष्कर्म कोणते हे त्यांनाच समजते, विचार करावयाची आवश्यकता नसते. राजहंसापुढे चांचूचे आगरडे तोडी जेवी झगडे क्षीरनिराचे. राजहंसापुढे दूध व पाणी मिसळून ठेवल्यावर जसा त्याचे चोंचीच्या टोकाने त्या दोहोंचा निवाडा होतो. तेवी दोषादोष विवेकी इंद्रियेंची होती पारखी नियमू वारे पायीकी ओळगे तै. त्याप्रमाणे बा अर्जुना, इंद्रियेच बऱ्या वाईट कर्मांची पारख करतात व नियम हा त्याची सेवा करीतो. नाईकणे ते कानची वाळी न पाहणे ते दिठीची गाळी अवाच्य ते टाळी जिभची गा. न ऐकण्यासारख्या गोष्टी त्याचे कान ऐकतच नाहीत. जे भाषण बोलू नये ते त्याची जीभ बोलतच नाही. वाती पुढा जैसे पळो लागे काळवसे निषिद्ध इंद्रिया तैसे समोर नोहे. काळोख जसा दिव्यासमोर न येता नाहीसा होतो त्याप्रमाणे निषिद्ध व्यवहार त्याच्या इंद्रियासमोर येतच नाही. धाराधर काळे महानदी उचंबळे तैसी बुद्धी पघळे शास्त्र जाती. हे पहा, नदी जशी पर्जन्यकाळी पाण्याने उचंबळू लागते त्याप्रमाणे त्याची बुद्धी सर्व शास्त्रात वाढते. अगा पुनवेच्या दिवशी चंद्रप्रभा धावे आकाशी ज्ञानी वृत्ती तैसी फांके सैंघ. ज्याप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी सर्व आकाशातच चंद्राचा प्रकाश पसरतो त्याप्रमाणे त्याची वृत्ती सर्व ज्ञानांमध्ये फाकते. वासना एकवटे प्रवृत्ती ओहटे मानस विटे विषयांवरी. त्याच्या सर्व वासना एकत्र होऊन प्रवृत्ती मार्गाकडे त्याचे मन जात नाही. त्याचप्रमाणे त्याच्या मनाला विषयांचा वीट येतो. एवं सत्व वाढे तै हे चिन्ह पुढे आणि निधनही घडे तेव्हाची जरी.
याप्रमाणे सत्वगुण वाढून त्याची लक्षणे दिसत असता जर त्याचा काळ झाला, का पहालेनी सुयाणे जालया परगुणे पढियंते पाहुणे स्वर्गौनिया. किंवा दुष्काळाचे दिवस गेल्यावर उत्तम पाऊस पडून सर्व सुबत्ता झाली, तशात एखादा मोठा सण प्राप्त झाला आणि अशा समयी जसे आपले स्वर्गातील पूर्वज पाहुणे यावेत इतक्या प्रीतीचा पाहुणा आल्यास परमानंद का होणार नाही? तरी जैसीची घरींची संपत्ती आणि तैसीची औदार्य धैर्य वृत्ती मा परत्रा आणि कीर्ती का नोहावे. त्याचप्रमाणे घरात पुष्कळ संपत्ती असून दानधर्म करण्याविषयी औदार्य असते तर त्यापासून इहलोकी कीर्ती होऊन स्वर्गलोकाची प्राप्ती का होणार नाही? मग गोमटेया तया जावळी असे धनंजया तेवी सत्वी जाणे देहा के आथी गा. अर्जुना, अशा रीतीचे आचरण असले म्हणजे मग त्याला दुसरी तोड कुठून आणणार? त्याचप्रमाणे सत्वगुण वाढला असता मरणानंतर तो दुसरा कोठे जाईल? जे स्वगुणी उद्भट घेऊनी सत्व चोखट निघे सांडुनी कोपट भोगक्षेम हे. कारण उत्तम आचरण करणारा भोग भोगण्याचे ठिकाण जे शरीर ते टाकून शुद्ध सत्वगुणाला घेऊन जातो. अवचटे ऐसा जो जाये तो सत्वाचाची नवा होये किंबहुना जन्मलाहे ज्ञानियान माझी. अशा रीतीने जो देह ठेवतो तो केवळ सत्वाची मूर्तीच बनून पुन्हा ज्ञात्यात जन्म घेतो. सांग पा धनुर्धरा रावो रायपणे डोंगरा गेलिया पुरा होय काई. हे धनुर्धरा, राजा आपल्या गादीवर असताना जर डोंगरावर जाऊन उभा राहिला तर त्याला त्या ठिकाणीही काही कमी पडते का, सांग बरे. ना तरी येथींचा दिवा नेलिया सेजिया गावा तो तेथे तरी पांडवा दीपची की. किंवा बाबा रे, एका गावाहून दुसऱ्या गावास नेलेल्या दिव्याचा उजेड जसा सारखाच पडतो, तैसी ते सत्वशुद्धी आगळी ज्ञानेसी वृद्धी तरंगावो लागे बुद्धी विवेकावरी. त्याप्रमाणे सत्वगुणाची वृद्धी झाल्यावर ज्ञान अधिक वाढते व बुद्धी विचारात तरंगू लागते. पै महदादी परिपाठी विचारुनी शेवटी विचारा सकटपोटी जिरोनी जाय. नंतर महतत्वादी अनात्मक पदार्थांचा विचार करून तो त्या विचारांसह आत्मस्वरूपात निमग्न होतो.
छत्तीसा सदतिसावे चोवीसां पंचविसावे तिन्ही नुरोनी स्वभावे चतुर्थ जे. तेराव्या अध्यायात वर्णन केल्याप्रमाणे छत्तीस तत्वांहून सदतिसावे, सांख्यमताप्रमाणे चोवीसांहून पंचविसावे व तिन्ही गुणांहून निराळे असे जे चौथे. ऐसे सर्व जे सर्वोत्तम जाले असे जया सुगम तया सवे निरुपम लाहे देह. सर्वात उत्तम ब्रह्म ते ज्यांना प्राप्त झाले आहे त्यांच्या कुळात सर्वोत्कृष्ट देहप्राप्ती होते. इयाची परी देख तमसत्व अधोमुख बैसोनी जै आगळीक धरी रज. याचप्रमाणे पहा की तमोगुण व सत्वगुण यास दाबून ज्या वेळेस रजोगुण वाढतो, आपुलिया कार्याचा धुमाड गावी देहाचा माजवी तै चिन्हांचा उदयो ऐसा. व यावेळी तो शरीररूप गावात आपली कृती चोहोकडे प्रकट करीतो तेव्हा त्याची लक्षणे अशी असतात. पांजरली वाहुटळी करी वेगळ वेंटाळी तैसी विषयी सरळी इंद्रिया होय. वावटळ सुटल्यावर ज्याप्रमाणे ती सर्व जिन्सा एकत्र करून वर उडवते त्याप्रमाणे इंद्रिये विषयांकडे मोकळी सुटतात. परदारादी पडे परी विरुद्ध ऐसे नावडे मग शेळियेचेनी तोंडे सैंघ चारी. परस्त्री दृष्टीस पडल्यावर तिचा भोग भोगणे हे त्यास निषिद्ध न वाटता शेळीच्या चरण्याप्रमाणे यथेच्छ भोग भोगितो. हा ठायवरी लोभू करी स्वैरत्वाचा राबू वेंटाळिता अलाभू ते ते उरे. लोभ इतका वाढतो की जी वस्तू त्याच्या सपाट्यात सापडणार नाही तेवढीच काय ती बाजूस उरते. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.